सगळ्यात महत्वाचे दोन डोळे, ते डोळेच मी तुम्हाला डोळ्याला सांगेल, सदा माझे डोळे जोडो तुझी मूर्ती असा खालून वर. मागणारे तुकोबाराय ज्याच्याकडे मागतात तो देवे, जे मागतात त्या मौल्यवान तीन गोष्टी. पहिली मौल्यवान गोष्ट आहे सदा बी प्रेम, दुसरी मागणीचे अंधारात घेऊन राहा, आणि तिसरी गोष्ट काही मागणार नाही, म्हणजे काहीतरी मागितल्याशिवाय राहणार नाही. अशा तीन गोष्टी. मागणारे तुकोबाराय ज्याच्याकडे मागतात तो देव, जे मागतात तीन गोष्टी. मी नेहमी सांगत असतो, मागणारा साधी व्यक्ती नाही, केवढी मोठी व्यक्ती, अणुरेणू तोकडा तुका आकाशा, मग एवढी मोठी व्यक्ती ती मागतात का? त्याचं कारणच असं आहे, मागत नाहीये पण मागायच्या लावल्यानंतर मागतात. म्हणसे काही मागा. देव म्हणतात तुकोबाराय तुम्ही काहीतरी मागितलं पाहिजे. मग तुकोबाराय विचार करतात मागावं काय? कारण जगामध्ये आपण जर तात्विक विचार करून गेलो सज्जन नाही बापा हो, तर या मूर्ती लोकाचा ब्रह्मलोकापासून आपल्यापर्यंत आपण जर तात्विक विचार करून गेलो तर सर्वांना गरज आहे सुखाची, सर्वांना गरज आहे सुखाची. म्हणून सुखासाठी आपण सर्व दिवसभर पळतो, कधी कधी रात्री पळतो. मला सांगा, आपण प्रपंच सुखासाठी पळतो का सुविधेसाठी? काय उत्तर आहे? तुम्ही महालक्ष्मी आहेत सगळ्या, मला बसायचे मध्ये. अहो सुखासाठी पळतो म्हणतो आपण, पण जर सुखासाठी पळत असेल आणि मिळालेली वस्तू जर सुख देत असेल तर मग निश्चितच सुखासाठी पळतोय. पंधरा हजाराचा मोबाईल घ्यायचा असेल तर किती दिवस पळावं लागेल? कमीत कमी दहा दिवस. चांगल्या नोकरीला असेल. मग जर पंधरा हजाराचा मोबाईल घ्यायचा तर काय मग पळावं लागतं. मग आपण त्या मोबाईलला काय म्हणतो? सुख. जर मोबाईलला सुख दिलं असतं तर त्याला चार्जिंग करायची गरज पडली नसती. मोबाईलला जर सुख दिलं असतं त्याच्यात पैसे टाकायची गरज पडली नसती. मोबाईलला जर सुख द्यायचं ठरवलं असतं तर मोबाईलमध्ये टावरची गरज. मग मोबाईल सुविधा आहे का सुखी? मग आपण सुखासाठी पळतो का सुविधेसाठी? नाहीच कळलं आणखी सांगू. असे कितीतरी मुद्दे तुमच्या पुढे. आज बरीच मंडळी साखर कारखान्याचे डायरेक्टर हजारो टन साखर ते खातात आणि त्यांच्या पंक्ती वारकऱ्याला तेरा तेरा गुलाबजामू वारकरी खातात. किती? तेरा तेरा. आणि वाढणारा तोंडाकडे हात पाहतो. आपण त्यांना म्हणू अर्धा गुलाबजामू खाणार, डायबिटीज. त्यांनी सुख निर्माण केलं का सुविधा? चला, नाही कळलं तर आणखी सांगतो.
अशी काही माणसं आहेत की त्यांच्याकडे चाळीस चाळीस लाखाची गाडी आणणार, ते आम्हाला मोठ्यापणा सांगतात, महाराज आपल्याकडे चाळीस लाखाची गाडी. आम्हालाही बरं वाटतं चाळीस लाखाची गाडी, पण तेच माणसं आम्हाला पहाटे पहाटे सकाळी सकाळी दोघं नवरा बायको रोडच्या कडेला पळताना दिसतात. नवरा पुढं बायको मागं, नवरा पुढं बायको मागं, झिंग झिंग झिंगाड्या झिंग झिंग झिंगाड्या, रिकामी जागा पाहतात. आपण म्हणावं तुम्हाला चाळीस लाखाची गाडी ना, ते म्हणजे डॉक्टरनं सांगितलं पळत जा, गाडी सुविधा आहे का सुखी आहे? मग आपल्याला गरज सुखाची का सुविधेची? मग आपण पळतो कशासाठी? कळलं तुम्हाला? कुणाला कीर्तन नाहीच कळलं तर आणखी समजून सांगतो.
आपल्याला कळलं नाही,
कारण पूजनीय आदरणीय महाराज बसेल.
ऐकलंच नाही गाणं चालू.
जुन्या काळामध्ये मसाला वाटण्याकरता कुठलंही यंत्र नव्हतं, कुठलंही यंत्र नव्हतं. आमच्या माता भगिनी दगडावर मसाला वाटायचा, त्याला वरवंटाने पाटा म्हणायचा. शरीर किती तत्वाचं आहे? पाच तत्व. आप, तेज, वायू, पृथ्वी आणि आकाश. मग त्या दगड कोणत्या तत्वातला होता? पृथ्वी तत्वातला. आणि सगळे धातू पृथ्वीचे, सोन्यापासून लोखंडापर्यंत पोलाद, हे सगळे धातू कशाचे? लोक म्हणजे धातू म्हणजे पृथ्वी. हे सगळे त्या खाणीमध्ये असायचे. आणि त्यामुळे माता भगिनीनं वाटला मसाला की त्याचे दोन फायदे व्हायचे. पहिला फायदा असा वाढल्यामुळे व्यायाम व्हायचा, आणि दुसरा फायदा त्या दगडाच्या घर्षणातून आम्हाला सगळे धातू मिळायचे, म्हणजेच आम्हाला भरपूर कॅल्शियम मिळायचं. पण जेव्हापासून बटन दाबायचा, बटन दाबलं जेव्हापासून आम्हाला मिक्सर नावाचं यंत्र आमच्याकडे उपलब्ध झालं, मला सांगा व्यायाम गेला आणि कॅल्शियम बी आणि जेव्हापासून व्यायाम आणि कॅल्शियम गेला तेव्हापासून गॅप आला.
गेलं.
कोणी म्हणतं माझ्या गुडघ्यात गॅप आहे, कोणी म्हणतं माझ्या पाठीत गॅप आहे, कोणी म्हणतं माझ्या मानक्यात गॅप आहे, कोणी म्हणतं माझ्या मानेत गॅप आहे. म्हणलं तो इथं बी गॅप आहे आणि तिथं बी गॅप आहे. कशामुळं? सुविधेमुळं का सुखामुळं?
सुविधे.
गरज काय शिजी होती, पण आणलं काय नाहीच कळलं तर आणखी सांग.
सुखाची. सुविधा.
आपल्याला काय तेवढ्या काळ चांगला. आमच्या ह्या ज्या माता भगिनी होत्या जुन्या काळातल्या, आजच्या जाऊ द्या, जुन्या काळातल्या म्हाताऱ्याने दळलं कशाने? जात्याने. आणि दळताना तो दगड कुठला होता? पृथ्वी तत्वातला. शरीरात किती एक तत्व आहे? पृथ्वीचं. साधक बाधक व्यवहार कोणत्या सत्तेत होतो? समान सत्तेत. मग त्या दगडातून आम्हाला भरपूर कॅल्शियम मिळायचं. आणि पहिली गोष्ट त्या माता भगिनी रट्टून दळण दळायच्या ना, त्याच्यामुळे त्यांच्या पोटाचा व्यायाम व्हायचा. असं रट्टून दळल्यामुळं पोटाचा व्यायाम व्हायचा. सहा सहा अपत्य जुन्या महिलांना होते तरी शिजर नव्हतं. हे तरी तुम्हाला मान्य करावं लागेल. किती किती अपत्य होते जुन्या लोकांना? सहा सहा आठ आठ पर्यंत आकडे. चार पोरी, चार पोरं, दोन पोरी, सहा पोरी, सातव्या पोरीचे पोट पोर आठ पोर.
म्हणजे एवढी आठ आठ लेकराला जन्म घालणारी माता सुद्धा दणकट होती, कारण ती अशी रट्टून जळत होती, तिला कॅल्शियमही मिळायचा. पण आता मात्र जेव्हापासून आम्हाला आताचे नवरे नंदीबाई झाले, पिठाचा डबा घेऊन तुरु तुरु चाले, बायको म्हणे नवऱ्याला पीठ कमी आले, त्याने आताची गिरणीवाले बारुळे झाली. गरज आहे सुखाची. आम्ही नादी लागलो सुविधेच्या. किती सुविधा असले म्हणजे माणूस सुखी ठरेल. जुन्या काळात माता भगिनीला शॅम्पू बी नव्हता आणि टेम्पो बी नव्हता. डोक्याला लावायला कुठेतरी एवढं एवढी शिकाय, शॅम्पू नाही टेम्पो नाही तरी एवढे केस होते. आता शॅम्पू टेम्पो तरी बकरी शेपटासारखे केसच गळले. सुविधा आले का सुख? आम्हाला गरज कशाची? म्हणून तुकोबारायला म्हणावं लागलं, सर्व सुखाची आशा जन्म केला. महाराज म्हणतात, बाबा रे आम्ही सर्व सुखाचे प्रपंची सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे राज्य टाकून गेले थोडे ते का वेडे म्हणा. नाथबाबा म्हणतात, जर प्रपंचात सुखच मिळले असतं तर इतर लोकांनी, इतर साधू संतांनी त्याचं वर्णन सुखासाठी केलं असतं. दुःख बांधवडी म्हणले नसते, संसार दुःख म्हणून म्हणले म्हणले नसते. तुम्हीच होते मग कोण करते? एकूण घेऊन जायचं, तिकून करून आणायचं. म्हणजे माझ्या बाबांनी केलं, बाबाला भाडे घ्यायला पैसे नव्हते.
जे असेल कुठं प्रपंचामध्ये स्वेद आहे, सुख नाही. फक्त सुख पाहता दुःख पारवाता. एवढं मोठं दुःख आम्ही वजं घेतोय, दुसऱ्याची वजह आपल्या माता घ्यायची, काही घेणं नाही.
आज मी पेटत पिटत.
पण आम्हाला काय झालं, त्याची आदत पडून गेली, काहीच वाटत नाही, काहीच वाटत नाही. तुम्ही सांगा, मुलीचं लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशी ती नवऱ्याला म्हणली तुम्हाला काही कळत नाही, तर ते ठेवीन का? पण एकदा ती तिच्या घरी राहिली, ते त्यांचं चांगलं झालं का ती तुम्हाला काही कळत नाही, ते मी तरी कुठं काय म्हणतो म्हणून आदत पडून गेली. स्वस्ती. आम्हाला शाळेत शिकवले भारत माझा सारे भारतीय माझे वर्गातच भांडणे. त्याला शाळेत जायचं पाणी कोणासाठी आहे? आमच्यासाठी. पाणी पिण्यासाठी गिलास कोणासाठी आहे? आमच्यासाठी. ते गिलासात साखर कोणासाठी आहे? पाणी पाजायचं लायकीची का मग? स्वस्ती.